त्या पंचमहाभूतामध्ये तो असून सुद्धा त्या पंचमहाभूतांना ते कळत नाही त्याचं अस्तित्व. म्हणून ज्या पंचमहाभूतापासून आपलं शरीर बनलेलं आहे त्या शरीराला अर्थातच तो समजणारच नाहीये त्याचं अस्तित्व असूनही.
हो हो नाही समज, नाही समज,
आणि म्हणूनच आपण त्याचा त्याच्यापासून अज्ञा अज्ञानी आहोत. फार सुंदर सांगितले, अतिशय सुंदर काका, फारच सुंदर सांगितले.
अगदी खरं आहे हे, कारण <laughs>
<laughs> म्हणजे म्हणजे नि-
अगदी खरं. म्हणजे आत्मतत्व आत हा, बरोबर आहे, अगदी अगदी
निशंक होतं, अगदी पूर्णपणे शंकाचं निरसन होतं आपलं. <laughs> इतकं सुंदर सांगितलंय.
बरोबर.
<laughs> हम्म.
हा, अगदी खरं आहे, अगदी खरं आहे. म्हणून आत्मतत्वाला जर जाणायचं असेल तर तुम्हाला आत्मस्थितीमध्ये जावं लागेल.
हो, जावं लागतं.
त्याचा अर्थ काय की आत्मतत्वाला आत्मतत्वाला वाचेने जाणता येणार नाही, बोलून जाणता येणार नाही, किंवा किंवा बुद्धी वापरून जाणता येणार नाही.
नाही. हो ना. नाही.
इंद्रिय इंद्रियाचा उपयोग करून, कारण इंद्रिय त्यास जाणत नाहीत, बुद्धी त्यास जाणत नाही.
नाही जाणं.
असं ह्याचा अर्थ काय करायला पाहिजे हे पण ते नकळतपणे सांगतायत की ह्या सगळ्या गोष्टीचा उपयोग करण्याच्या तुम्ही ध्यानस्थ बसा आणि त्याला आपल्या शरीरात कार्य करू द्या.
हो ना. <laughs> हो. हो.
जेव्हा त्याचं कार्य स्वयंभूपणे तुमच्या शरीरात होईल तेव्हा तुम्हाला कळेल की त्याचं नियमन कसं आहे, तो कसा आहे पाहायचं असेल तर तुम्ही स्वतः आत्मस्थितीमध्ये जा, तेव्हाच आत्मतत्वाचं तुम्हाला त्याचा आकलन होईल, त्याच्याशिवाय होणार नाही.
हो. हो. <laughs> हो.
हा त्यातला गर्भित गर्भित अर्थ आहे, अतिशय सुंदर असा गर्भित अर्थ.
फारच सुंदर, फारच सुंदर आहे. गर अतिशय सुंदर आहे काका.
हो हो, Shri Swami Samarth आशीर्वाद.
नमस्कार, नमस्कार. Shri Swami Samarth.
बोला.
काका, जे महाराज म्हणतात सर्वत्र वासुदेव, तेच आहे म्हणजे सगळं, म्हणजे जितके जे सगळे श्लोक.
अगदी नाही, खरंच ना, सर्वत्र वाज्ञ आणि त्यालाच विज्ञान म्हटलेलं आहे. विज्ञान हा जो शब्द आहे ना तो सर्वत्र वासुदेव, सर्वत्र परमात्माच आहे आणि सर्वत्र परमात्म्याशिवाय अन्य काही नाही. दुस-, पुढचंही वाक्य महत्वाचं आहे, कारण काहीतरी आहे त्याच्याशिवाय असं समजणं हेच अज्ञान आहे.
हो.
तो सर्वत्र सर्वव्याप्त अंतर्बाह्य आहे आणि तोच ज्ञाता आहे आणि तोच ज्ञान आहे, काय आणि तोच ज्ञान घेणारी प्रक्रिया आहे. त्यामुळे तो अंतर्यामी आहे आणि बहिरंगामध्ये सुद्धा आहे, तोच जीवात्म्यामध्ये सुद्धा आहे आणि तोच पूर्ण ब्रह्मांडामध्ये ब्रह्मतत्वाशी अभिन्न असलेला तोच आहे. अशा प्रकारचं आकलन होणं म्हणजेच तुम्हाला पर-, परब्रह्म परमेश्वराच्या आकलनाच्या दिशेने तुम्ही जाणं आहे. तर हे आपल्याला समजलं पाहिजे.
आणि ते म्हणजे म्हणजे ते जे आपण म्हणतो की पराप्रकृती आणि अपराप्रकृती सगळ्यात परमात्माच आहे, म्हणजे दोन्ही आलं त्याच्यात.
नाही, प्रकृतीला तुम्ही प-, केवळ प्रकृती मानू नका, हा त्याचा आशय आहे.
हो, म्हणजे प्रकृती म्हणजे परमात्म्यापासून.
प्रकृती परमात्म्याचा आविष्कार आहे,
हो, परमात्म्याचा.
आविष्कार आहे बस. हे प्रकृतीला सांगताना म्हणजे मी त्याच्यामध्ये कधी कधी विनोदाने म्हणतो प्रकृती ही प्रतिकृती आहे, कारण ती पर-, परमेश्वराची प्रति-, पर-, परमेश्वराची प्रतिकृती पाहायची असेल तर प्रकृतीत पहा, पण ते पाहत असताना तुमचं जे दृष्टी जी आहे त्या दृष्टीमध्ये आत्मदृष्टी पाहिजे, ती देहदृष्टी नको.
हम्म. परमात्मा.
तर आत्मदृष्टीने जर प्रकृतीत पाहिली तर प्रतिकृती दिसेल आणि ते प्रतिबिंब म्हणजे ते प्रतिबिंब जे दिसेल ते कोणाचा प्रतिबिंब असेल तर तो परमात्म्याचा प्रतिबिंब आहे.
हो, परमात्म्याच.
हा, असं हे बिंब आणि प्रतिबिंबाचं नातं कळालं पाहिजे. आशीर्वाद.
श्री.
Shri Swami Samarth. बोला.
हा बोला, पुढे बोला.
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth Tapadia साहेब.
Shri Swami Samarth.
हा काय म- बोला, ऐकलं का पूर्ण?
हो, ऐकलं ऐकलं. आम्हाला खूप छान समजलंय ते.
हा हा
पण तरी एक प्रश्न आहे की समजा सर्वसाधारण माणसांमध्ये असं खूप लोक दिसतात ज्यांचं मन स्वतःच्या कंट्रोलमध्ये नाहीये.
हो हो
म्हणजे मनावरच आपण जे ऐकलं आता की नियंत्रण, अं, मनाचं नियमन आत्मतत्वच करतो.
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
धारणा चुकीची असल्यामुळे त्याला नियमन झालेलं दिसत नाही का? त्याला उपाय काय कसा करायचा आहे त्यांनी?
उपाय पहिल्यांदा अर्थ कळाला पाहिजे, मग उपाय होईल. कारणच नाही कळालं तर निराकरण कसं होईल, नाही काय? बरोबर आहे की नाही?
हा.
त्यामुळे पहिल्यांदा कारण कळालं पाहिजे किंवा त्या पहिल्यांदा त्याचं सब सबंध ज्ञान झालं पाहिजे. ज्ञानानेच मनुष्य अज्ञानाला दूर करू शकतो. तर ज्ञान काय आहे हे मी तुम्हाला थोडक्यात सांगतो त्यात, की मुळात तो माणूस, माणसाचं जो त्याचं भान असतं किंवा त्याला जे काही जाणीव असते ती ही ही अज्ञानाचीच असते.
हं.
जाणीव म्हणजेच अज्ञान आहे. म्हणजे मनुष्य जो जगतो ना तो त्या जाणीवेमध्ये केवळ अहंकार असतो, आणि जेव्हा तो निद्रिस्त होतो तेव्हाही ते अज्ञान असतं, आणि जेव्हा तो स्वप्नात जातो तेव्हा ती कल्पनाच असते.
हो.
म्हणून अहंकार, कल्पना आणि अज्ञान या तीन गोष्टींनी त्याला ग्रासलेलं आहे, आणि या तीन अवस्थेशिवाय त्याच्याकडे चौथी अस-, अवस्था नसते. म्हणून तो केवळ तीन अवस्थेमधून ज्ञानाचा जर उपयोग मिळवायचा प्रयत्न करत असेल तर मिळत नाही. पहिल्यांदा हे लक्षात घ्या, कारण समजून देतो पहिल्यांदा. कारण जर समजलं तर निराकरण कसं करायचं तेही सांगतो. की आपण जर मनाबरोबर जर पाहिलं तर मनाचं नियंत्रण नाही करू शकत. आपण एखाद्या नदीत जर आपण उडी मारली आणि नदीत जर वाहत असलो तर नदीचं वर्णन करा म्हणून कोणी काठावर उभं विचारलं तर सा-, करू शकेल का तो?
हो.
कारण तो वाहतोय ना, जो वाहतोय तो, पण जो वाहतोय ना, वाहण्याची प्रक्रिया थांबून जो पाहतोय आहे, जो जो पाहणारा आणि वाहणारा, त्याच्यामध्ये पाहणाऱ्याला अभ्यास होईल आणि वाहणाऱ्याला होणार नाही. म्हणून आपण मनाच्या या सगळ्या प्रवासामध्ये आपण वाहतोय तर वाहताना नियंत्रण कसं होईल? नाही होणार. मग, मग काय करावं लागेल तुम्हाला? या वाहणाऱ्या प्रक्रियेला तुम्हाला पाहावं लागेल. जेव्हा तो पाहतो, जेव्हा दृष्टा होतो, त्यावेळेस तो दृष्टा हाच तो आत्मतत्व आहे. इथे काय सांगितलंय शेवटी की दृष्टा हेच आत्मतत्व आहे. म्हणजे दृष्टा म्हणजे पाहण्याची प्रक्रिया आहे, वाहण्याची नाही आहे.
हो.
तेव्हा तुमच्या मनावर जर नियंत्रण करायचं असेल तर जो नियंता आहे तो काय आहे? ते ब्रह्मतत्व आहे, तोच परमात्मा आहे, तेच स्वामी आहेत. तर तुम्ही स्वामीशी एकरूप व्हा, म्हणजे तुम्हाला आपोआप नियंत्रण येईल. स्वामींशी एकरूप कसं व्हायचं? त्याचं नामसाधना, त्याचे त्याचं ध्यानधारणा, त्यांचं अखंडपणे चिंतन, अनुसंधान, त्यांच्याशी एकरूपता ही साध्य झाली की मनाची काही क्षमता नाही आहे. मन काही स्वतंत्र नाहीच आहे ना. म-, मनाचं, मनावर सगळा कंट्रोल कोणाचा आहे? हा महाराजांचा आहे. मग महाराजांशी एकरूप व्हा, कंट्रोल होणार नाही का?
हो.
<laughs>
<laughs>
आता तुम्ही मला पुढचा प्रश्न विचार, पण महाराजांचं एकरूप व्हायचं कसं काय? तो होतच नाही ना.
<chuckles>
सिद्धांत कळाला आम्हाला, पण सिद्धांत सिद्ध कसा करायचा हे आम्हाला कळत नाही. हा पुढचा प्रश्न आहे, मला माहिती आहे. काय, त्यामुळे त्याही प्रश्नाचं उत्तर असं आहे की जोपर्यंत मनुष्य स्वतः शांत प्रशांत बसून साम्य अवस्थेमध्ये स्वतःला घेऊन जात नाही तोपर्यंत त्याचं जे वाहणं आहे ना ते चालूच राहील.
हं.
नुसतं बोलण्याने वाहणं थांबत नाही. काय, किंवा नुसती नुसता संकल्प करूनही चालत नाही, कारण लगेच विकल्प यायला वेळ लागत नाही.
हो.
संकल्पाची गंमतच अशी आहे की संकल्प नेहमी हा क्षणिक असतो आणि विकल्प अखंड असतो.
हो.
की नाही पण हे नसेल तर काय होईल, हे आपल्याला जमेलच की नाही, नाही जमलं तर काय होईल, मग लगेच ते विकल्प सुरू होतात आणि आयुष्य म्हणजे विकल्पाने भरलेलं आहे सगळं.
<chuckles>
काय, त्यामुळे तुम्ही जरी माझ्या किती pravachan ऐकलं आणि किती तुम्ही जर त्याला मान्यता जरी दिली तरी ते प्रत्यक्ष आचरणात आणण्याकरता आपल्याला काहीतरी करणं आवश्यक आहे. खरं म्हणजे काहीतरी करणं आवश्यक आहे असं म्हणताना काहीच न केलं पाहिजे ह्याच्यावर माझा भर आहे की तिथे चूप साधना, तुमची चूप साधना झाली पाहिजे, शांतता तुम्हाला करता बसता आलं पाहिजे.
<chuckles>
किती गोंधळ चालू दे मनामध्ये, मन म्हणजे तुम्ही नाही आहे, तेव्हा मनाच्या बाहेर बसून तुम्ही बसू शकता ना.
<chuckles>
तेव्हा काही करायचंच नाही आहे तर तुम्ही शांत बसायचं, एक पंधरा मिनिटं शांत बसा, तुम्हाला भराभरा भरा त्याची उत्तरं मिळायला लागतील.
हो.
कारण जो शांत बसतो आणि शांत अवस्था असतो तोच नियंता आहे.
<chuckles>
आणि ह्या पूर्ण याच्यामध्ये काय सांगितलं की ह्याच्यामध्ये त्या प्रत्येक इंद्रियामध्ये जो बस मध्ये आहे, जो अंतर्बाह्य आहे काय, आणि जो ज्याला तो इंद्रिय जाणत नाहीत, ज्याला ते इंद्रिय जाणत नाहीत, पण त्या इंद्रियाला मात्र तो जाणतो आणि त्या नुसतं जाणत नाही तर त्या इंद्रियाचं तो नियंत्रण करतो.
हो, हो. हो. हो.
तर मनावरही बोलताना तेच सांगितलं की मन जे आहे ना हे स्वतःला क-, क-, नियंत्रित करू शकत नाही आणि जो मनाबरोबर वाहत जातो तोही नियंत्रित करू शकत नाही. मग काय, तर त्याच्या अंतर्बाह्य असलेला जो दृष्टा आहे त्याचा, तर त्या दृष्ट्याशी एकरूप व्हा, तेव्हा मनावरचं नियंत्रण तुम्ही कराल. हे त्याचं रहस्य सांगितलंय आज. त्यामुळे आजच्या प्रवचनातला तुम्हाला गाभा कळणं आणि त्याचं ॲप्लिकेशन्स कसे करायचे, प्रत्यक्ष विनियोग कसा करायचा हे समजणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुमचा प्रश्न महत्त्वाचा आहे, तर त्याचं उत्तर द्यायचा मी प्रयत्न केलेला आहे. हां, ठीक आहे.
Shri Swami.
ते आशीर्वाद.
Swami Samarth.
बोला.
काका नमस्कार.
नमस्कार, बोला बोला. हां.
तुमच्या मनातली उत्तरं बरोबर कळली आम्हाला.
<laughs> बस तेच महत्वाचं आहे. काय, कारण माणूस पुष्कळदा काय करतो, अतिविचाराने त्याच्या हातात काहीच लागत नाही.
हम्म. फार विचार नाही.
त्याच्यापेक्षा त्याच्यापेक्षा निर्विचार व्हा, निर्विकार व्हा, म्हणजे तुम्हाला ज्ञान, हे ज्ञानाचा प्रवाह जो आहे तो तुम्हाला आपोआप प्राप्त होईल. आणि त्या ज्ञानाच्या प्रवाहामध्ये तुम्हाला काय मिळवायचं आणि काय नाही मिळवायचं हे ठरवायची गरज नाही, ते तुम्हाला हवं ते मिळत राहील त्यात. त्यामुळे हे आपल्याला ज-, जमायला पाहिजे, जमवलं पाहिजे आणि जमू शकतं, तर हे समजणं आवश्यक आहे. हां, चला छान.
आशीर्वाद. स्वामी स्वामी कृपा.
काका नमस्कार.
हो, आशीर्वाद आहे खूप. कसे आहात तुम्ही?
गुरुचरणी साष्टांग दंडवत.
हो हो हो, आशीर्वाद आशीर्वाद. स्वामी कृपा स्वामी. बोला भरत, बोलिये भरत, बोला. हा भरत, भरत, हा बरं बोला.
श्री स्वामी.
Shri Swami Samarth. हा, कसे आहात तुम्ही? छान.
मजेत स्वामी. <chuckles>
काय ऐकलं का आजचं प्रवचन?
ऐकलं ऐकलं ऐकलं. आताची जी चर्चा होती ती एकदम महत्वाची होती.
हा
म्हणजे आईनी जे प्रश्न विचारलं ते एकदम.
हा, ते अगदी योग्य प्रश्न होता. योग्य प्रश्नाचं उत्तरही देण्याचा मी प्रयत्न केला.
हो हो, खूप म्हणजे
आणि त्यामध्ये वाहणं वाहणं आणि पाहणं हे दोन शब्द महत्वाचे आहेत. काय तेव्हा शक्यतो वाहण्याच्या मधून बाहेर या आणि पाहण्याचं काम करा. पाहत राहिलं तर काय वाहत आहे ते कळेल, नुसतंच कळणार नाही. ते जे वाहत आहे त्याच्यावर नियंत्रण होईल. हा हा
सध्या वाहतोच आहे आम्ही ऍक्च्युली. <laughs>
हे समजणं हे सुद्धा वाहण्याच्या बाहेर येण्याचाच प्रक्रिया आहे. काय छान, आशीर्वाद स्वामी.
आणि मला एक प्रश्न होता, परा आणि अपरा म्हणजे काय हे काय?
हा सांगतो ना, सांगतो. परा आणि अपरा हे जे दोन शब्द कसे आले?
हा.
परा या शब्दाचा शब्दशः अर्थ आहे पलीकडे आणि अपरा म्हणजे अलीकडे,
हा.
अलीकडे आणि पलीकडे. हा. तर आता पलीकडे या शब्दाचा अर्थ आपल्या संवेदनाच्या, आपल्या जाणीवेच्या, आपल्या चिंतनाच्या पलीकडे असणार आहे. आणि अपरा म्हणजे आपल्या जाणीवेत असणारं, आपल्या चिंतनात असणारं, आपल्याला समजणारं ते अपरा आहे. तर आता ही प्रकृतीचे दोन प्रकार सांगितले सातव्या अध्यायामध्ये, त्यात परा आणि अपरा प्रकृती सांगितली आहे. तर ती अपरा प्रकृती म्हणजे पंचमहाभूत, नंतर त्रिगुण आहेत, ह्या पाच आणि तीन आठ ही अष्टधा प्रकृती सांगितली आहे.
हा.
तर ती अष्टधा प्रकृती ही अपरा प्रकृती म्हणून सांगितली. काय आणि अपरा विद्येत सुद्धा पराविद्या आणि अपराविद्या आहे. तर हे सगळे जे काही आपल्या जाणीवेत येणारे ज्या काही विद्या आहेत त्या अपराविद्या आहेत. आणि जे जाणीव नेणीवेच्या पलीकडे आहे ती अपरा आहे, ती पलीकडे आहे. आणि तेच आत्मतत्व आहे, तेच ब्रह्मतत्व आहे. तेव्हा ब्रह्मतत्वाचं आकलन होणं हे अपराविद्येचं लक्ष, पराविद्येचं लक्षण आहे. आणि प्रकृतीचं जेव्हा आकलन होतं ती अपराविद्या आहे. म्हणून त्या ठिकाणी पराप्रकृती आणि अपराप्रकृती असे दोन भाग सांगितले. पराप्रकृती म्हणजे जीवात्मा आहे आणि अपराप्रकृती म्हणजे पंचमहाभूत आणि त्रिगुण आहे. हे तुम्ही ज्ञानविज्ञानाचा अध्याय जो सातवा अध्याय काढला त्याच्यामध्ये पराप्रकृती आणि अपराप्रकृतीचं वर्णन आहे. आणि दो-, आणि दोन्हीमध्ये मी ओतप्रोत आहे.
हा.
भगवंत काय सांगतात की परा असो का अपरा असो, प्रत्येक ठिकाणी मीच अंतर्बाह्य आहे. आणि तेच आजच्या प्रवचनाचा विषय होता.
हा.
छान, आशीर्वाद.
श्री स्वामी.
श्री स्वामी. बोलिये भरत.
काका मला प्रशांतचा अर्थ सांगा बरं एकदा.
कशाचा?
प्रशांत.
हा, प्रशांत म्हणजे शांत, अतिशय शांत असणं म्हणजे प्रशांत आहे.
प्रशांत.
शांती म्हणजे जसं शिक्षण आणि प्रशिक्षण, त्या जेव्हा प्र हा प्रत्यय ला-, प्र हा प्रत्यय लागतो ना, तेव्हा त्याचा अर्थ प्रत्यक्ष अनुभवात येणार आहे गोष्ट.
हम्म. हम्म.
आलं लक्षात?
हो हो.
हाँ बोला भरत बोलो.
Shri Swami Samarth काका,
Shri Swami Samarth, बहुत आशीर्वाद है. बोलिए, आज का प्रवचन सुना आपने?
बहुत अच्छा लगा.
हाँ
और टापरिया मम्मी जी का जो क्वेश्चन था ना,
हाँ.
वो हम लोग जिसमें बह रहे हैं ना, मैं थोड़ा सा एग्जांपल देता हूँ क्योंकि मैं बहुत बार बहा हूँ तो मुझे ऐसा लग रहा है कि मैं बता दूं तो अच्छा रहेगा, और आपके गाइडेंस से मैं काफी कुछ इससे बाहर भी आया.
<laughs>
तो बहना मतलब ये है कि ऐसे शरीर हम लोग प्रकृति में है जहां पर ना, तो वहां पर कंटिन्यूअसली हम लोग इमोशंस में बहते रहते हैं, हमारे हाथ में कंट्रोल ही नहीं है बेसिकली, ठीक है.
हाँ हाँ हाँ
जितने इमोशंस आते हैं ना, तो ये जो अपना नदी है वो इमोशंस का है, तो इसमें हम लोग बह जाते हैं. कभी गुस्सा आता है, कभी अहंकार आता है, कभी you know proudness का हो गया, बहुत सारा हम लोग इमोशन से जाते हैं बेसिकली, तो हमेशा बहते रहते हैं. इसमें से सिर्फ एक स्टेप पीछे जाएंगे, लाइक मैं अगर मुझे गुस्सा आ रहा है तो गुस्सा करने से अच्छा आप गुस्सा देखना सीख लो. मुझे प्रेम आ रहा है तो मुझे प्रेम आने से अच्छा मुझे प्रेम देखना सीख लो, और मुझे खुशी हो रही है तो खुशी देखना सीख लो.
हाँ हाँ,
तो तो ये ये सारे अगर एक स्टेप पीछे ही आत्म तत्व है आपके, मतलब हम हम लोग जो बोलते हैं ना अंदर है करके, वो एक स्टेप पीछे ही है.
सही बात. उस वही तो अभी बताया ना.
हाँ, तो ये ये अगर एग्जांपल्स हम लोग, और ये एक ही है, मतलब हम यूजुअली क्या करते हैं, आ, कुछ भी सुनते हैं ना तो हम लोग उसको एनालिसिस करना चालू करते हैं, आचरण में लाते नहीं है बेसिकली, तो दिक्कत उधर हो जाता है.
बिल्कुल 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 सही बात है, सत्य है, सत्य है. वो मात्र बुद्धि का ही विनियोग करते हो, लेकिन बुद्धि बुद्धि से परे जो आत्म तत्व है उसमें हम नहीं जाते.
हाँ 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 हाँ, नहीं जाते, हाँ, वो क्योंकि हमारा बुद्धि को,
इसके लिए आचरण नहीं होता. आचरण न होने का वही कारण है कि आचरण न होने का कारण ऐसा है कि केवल आप तर्क लगाते हो, तर्क में फंस जाते हो, और जब तर्क में फंसे तो आचरण नहीं होगा.
हाँ हाँ, बस नहीं होता, नहीं होता, नहीं होता. तो वो आपने सही बोला कि अब वो उसको देखना कैसे फ्लो हो रहा है, उसके लिए एक ही है, आप चुप बैठो ना पांच मिनट, एक मिनट चुप बैठो.
ये कारण है.
अगर गुस्सा है तो एक मिनट चुप बैठो, या तो चलो दस सेकंड चुप बैठो, आपको अपने आप दिखेगा अरे गुस्सा आ रहा है मुझे, और फिर धीरे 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 करके. तो मेरे को एक एक बात याद, मतलब बहुत पहले मैंने परिक्रमा में था तभी मैं कुछ तो सुन रहा था, तो ओशो जी को कुछ तो एक मेरे को किसी ने शेयर किया था, तो बोला आपको गुस्सा आ रहा है ना, इतना गुस्सा करो कि गुस्सा ही ना आए, एक बार के लिए पूरा निकाल दो वो इमोशंस, इतना जोर का, इतना खुशी हो रहा है कि इतना खुशी पूरा निकाल दो, तो आप उससे है ना अलग हो जाओ पूरा, तब वो दिखना चालू होता है.
<laughs> वो गलत है.
तो लेकिन वो बोलना डिफिकल्ट है, लेकिन हाँ,
<laughs> नहीं नहीं, ऐसा नहीं, वो क्या होता है उसमें नियंत्रण नहीं होगा. हम लोग बोलेंगे अगर गुस्सा, उनका जो कहना है, मैं थोड़ा मेरा मतभेद है उसमें कि अगर कोई विकार आता है तो विकार को आने दो, ये उनका फिलोसॉफी है.
नहीं होता है, हाँ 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 हम्म.
तो ये जो फिलोसॉफी है ना, इस फिलोसॉफी में काफी रिस्क है,
रिस्क, हाँ. आपका आचरण मतलब आपका ये चेंज हो जाएगा, स्वभाव चेंज होने से.
रिस्क है. देखिए वो जो है ना, जब हम लोग देखने में कोई तकलीफ नहीं है, पहली बात.
हाँ हाँ हाँ.
हाँ, इतना पूरा विकार को विकास कर, विकार का विकास है इसमें तो. और जब विकार का विकास करेंगे तो आप लोग, तो आप दृष्टा कब बनेंगे?
तो दिक्कत. Correct correct.
अगले जन्म में, अगले जन्म भी आएगा तो भी आपको समझ में नहीं आएगा, आप विकार में ही रहेंगे.
हम्म हम्म
और इन्होंने जो पुरस्कार किया कि विकार आने दो, विकार को एक्सप्रेस करो, तो वो, वो स्वयं जो है ना विकार में मृत्यु हुआ उनका.
हम्म हम्म. हाँ हाँ हाँ.
ये ध्यान में रखो, समझे नहीं?
करेक्ट करेक्ट.
तो उसको इसके लिए गौतम बुद्ध का ही वही हुआ हालत जो इसका हुआ.
हम्म हम्म.
गौतम बुद्ध ने भी क्या बोला, हिंसा मत करो, हिंसा मत करो, हिंसा मत करो.
हाँ हाँ.
ठीक है. अभी उनकी हालत ऐसी हो गई कि एक बार भिक्षा मांगने के लिए गए तो कोई भिक्षा मिली नहीं.
हम्म हम्म.
तो फिर ऐसी जगह गए कि जहाँ पे मांस सीज रहा था, तो वहां पे बोले मेरे पास तो मांस है खाने के लिए.
हाँ हाँ हाँ
अभी इन, इनके ऊपर मरने की नौबत आई और इन्होंने मांस ले लिया उसका और वो वो खाया.
हाँ. हम्म हम्म हम्म
और जब मांस खाया तो हालत क्या हो गई मालूम है कि कभी हिंसा का विरोध करने वाले और कभी हिंसा का विनियोग न करने वाले ने मांस खाया तो उसको जो है इंडाइजेशन हुआ और उसमें उनकी मृत्यु हो गई.
हम्म. हाँ हाँ. हम्म हम्म हम्म.
ये बहुत कम लोगों को मालूम है.
ओ अच्छा अच्छा. हम्म.
तो इसका मतलब क्या हुआ कि तुम विकार पर जय नहीं मिला सकते.
नहीं कर नहीं कर सकते, हाँ.
तो विकारों का तुमने क्या क्या फ्रीडम दिया विकार को.
हम्म हम्म हम्म. उसमें गलत.
वही गौतम बुद्ध, वही गौतम बुद्ध है, वही ओशो है.
करेक्ट करेक्ट. हम्म हम्म
लेकिन हमारा जो तत्वज्ञान बोलता है वो ऐसा है कि विकार जो है ना वो स्व- वो तो प्रकृति में है, हम में थोड़ी विकार है.
हम्म. हाँ, करेक्ट करेक्ट करेक्ट.
हम तो बोलते हैं हम तो आत्मतत्व है, हम तो सच्चिदानंद तत्व है.
हम्म हम्म हम्म.
तो हमें क्या करना है, सच्चिदानंद तत्व में जाके बैठना है.
बरोबर बरोबर.
हमके आप बोलेंगे बहुत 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 बहते रहो बहते रहो बहते रहो, एक दिन कभी भी नदी खत्म हो गई, लेकिन समुद्र आएगा ना, समुद्र आया जाएगा ना.
यस. ना ना, डूब जाओगे. हाँ <laughs> डूब जाओगे, वही.
आगे आगे थोड़ी है कि भाई आगे थोड़ी है तुम्हारी मुक्ति का.
अस्तित्व नहीं बचेगा.
वो तो आगे तो आप, अभी जैसे आपने नर्मदा परिक्रमा की तो आपने नर्मदा के तटाक पर आपने चलते रहे, आप चलते रहे चलते रहे और नर्मदा माता को देखते रहे.
हाँ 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 हाँ.
तो देखने में जो आनंद होता है, यद्यपि आपने उसमें कूदी मारते तो तो आपका आनंद रहता क्या?
नहीं. <laughs> क्षण भर भी नहीं. और अ, वो चलते चलते पैर भी फिसला तो भी आनंद खत्म हो जाता है कि गया करके.
वाह, खत्म होता है. तो उसके उसके तटाक पर रहो और उसको देखो,
<laughs> हाँ हाँ हाँ, सही है.
बहना नहीं है, देखना है.
देखना है, हाँ.
ये ये सिद्धांत मुझे बोलना था. तो उस
नहीं नहीं, बहुत अच्छा, वही आपने कंफर्म कर दिया क्योंकि वो मेरे माइंड में भी वो वो थॉट बैठा नहीं था.
नहीं नहीं, वो गलत है, गलत नहीं, गलत है.
तो आपने जो मेरे को.
उनका फिलोसॉफी जो है ना उसमें विकृति ज्यादा
हाँ हाँ
ते बघायचं अलिप्त होऊन बघायचं.
आ गई.
हाँ हाँ। नहीं काका, बहुत अच्छा लगा।
हाँ ठीक है.
I think वो आपने जो मेरे को सिखाया था पहला, उससे काफी कुछ फर्क पड़ रहा है उससे।
हाँ
अ, क्या बोलते हैं वो, आचरण में जैसे जैसे आचरण में जा रहा है ना, वो धीरे धीरे वो स्लोनेस, वो वो सारा चीज दिखना चालू हो रहा है।
हाँ
तो बहुत।
बिल्कुल नहीं, वो वो परमात्मा की इच्छा है. वो हर एक इंसान को जो बनाया है ना परमात्मा ने, उसका प्रयोजन ही ये है कि वो आत्मतत्व में आके मिले और उसको जो जो निषिद्ध तत्व उसके साथ में है वो निकल जाए.
हाँ हाँ। हम्म हम्म, हाँ हाँ हाँ।
वो निकलने की प्रक्रिया होते रहती है, लेकिन हम लोग अज्ञान से उसको पकड़ के रखते हैं.
करेक्ट करेक्ट। पकड़ के रखते हैं, करेक्ट करेक्ट करेक्ट।
वो तो परमात्मा की इच्छा है ना, आप शांत बैठेंगे तो भी आपका उद्धार होगा, कि वो तो उन्होंने डिसाइड किया है.
हाँ हाँ <laughs> हाँ,
आप कुछ करते हो तो गलती करते हो. अब जब ऐसी बात है तो करो, लेकिन ऐ- तो
शांत। बचपन से ना, बचपन से ना दिक्कत एक ही है काका की, जो अ, किसी ने ना शांत बैठने नहीं सिखाया हमको। हमको सबने ने बोला है चराचर में रहो, चरा हर चीज पे नो, मतलब हर चीज सीखो, ये सीखो वो।
हाँ नहीं नहीं, करने का काम तो प्रक- प्रकृति का है ना, करने का काम हमारा थोड़ी है.
तो हमारा नहीं है, हाँ करेक्ट करेक्ट करेक्ट। तो वो
प्रकृति तो करेगी ना, वो तो ब्लड सर्कुलेशन होगा, श्वास प्रश्वास होगा, वो तो होने वाला है.
हम्म हम्म करेक्ट करेक्ट।
तुम थोड़ी कर रहे हो श्वास प्रश्वास.
नहीं नहीं, वो तो नहीं कर रहे।
कोई बोलेगा मैं मेरा हृदय का स्पंदन मैं कंट्रोल कर रहा हूं तो गलत बात नहीं हो सकता.
नहीं नहीं, बिल्कुल नहीं, बिल्कुल नहीं, पॉसिबल भी नहीं, नहीं हो सकता।
तो प्रकृति प्रकृति में क्रीड़ा करती है, लेकिन हम जो है ना आत्म तत्व में बैठना है.
हाँ हाँ
वही वही श्लोक है भगवत गीता में. तो क्रिया जो है ना वो प्रकृति में है, गुण गुणात वर्तते,
हाँ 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 बरोबर।
ये शब्द वो ये किया है. और वही गजानन महाराज ने बोला है, क्या बोला है, गण गण गणात बोते.
हाँ गजानन, हाँ, गुण गुणात, हाँ बरोबर। गणात होते, हाँ करेक्ट।
उसका अर्थ वही है कि गुण गुणात वर्तते, गुण जो है वो गुण में क्रीड़ा करते हैं.
हाँ हाँ हाँ। हम्म। सही है, सी, सीधा डांस, don't डांस है सर।
तो हम तो, तो हमारा क्या काम है, हमारा का क्या है, हम जाके मैं कहीं मैंने किया, मैं ऐसा कर सकता हूँ, मेरे वजह से हुआ, तो ये जो है ना ये उसका अज्ञान है.
<laughs> नहीं नहीं
समझ में आया ना?
नहीं नहीं, ये तो सर, ये तो काका बहुत ज्यादा अनुभव है, मैं करने वाला हिसाब के तो, तो बहुत पहले खत्म हो गया।
बस हो गया, फिर हो गया.
<laughs> लेकिन हाँ हाँ,
उसमें हमको हाँ, उसमें आसक्त नहीं रहना चाहिए, अनासक्त रहना चाहिए, कामना शून्य रहनी चाहिए, कार्य होते रहेगा और तुम जो है आत्मस्थिति में आनंद से बैठेंगे, बस यही तो सिद्ध करना है, यही जीवन का प्रयोजन है.
सही है, सही। हाँ, बस कोई वही है, आपने जैसा बोला ना, जो मन का क्रीड़ा है, जो इमोशंस है, तो तब तो उसी का करना है कि उस क्रीड़ा को जानो, उस क्रीड़ा से निषेध कैसे करना है उसका आप खुद ही ढूंढो, क्योंकि वो विकार आपके खुद के हैं, किसी और के नहीं है वो तो।
बस नहीं नहीं, वो तो निषेध तत्व का त्याग जो है ना यही सहज है, यही सहज है, करने का नहीं है आपको वो भी.
हाँ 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 हाँ, सिर्फ दिख, अच्छा समझ के लेना उसको, ठीक है।
हाँ न, वो तो दूसरे अब देखो तो निकल जाएगा.
हाँ हाँ, correct correct, got it got it. हाँ अच्छा, वो देखने से अच्छा, इसलिए इतना इजी हो रहा है वो, ओके दिख रहा है।
हाँ, क्योंकि परमात्मा ही कर रहा है ना वो. मतलब आपका निषिद्ध तत्व का पूरा त्याग जो है ना वो आप नहीं कर रहे, आप तो आप तो पकड़ के बैठे हैं.
हाँ समझा समझा, ओके। हाँ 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 करेक्ट करेक्ट।
तो जैसे आप शरीर को पकड़ के बैठे, भगवान ने क्या किया, वो शरीर को बच्चा था वो जवान हो गया, तो क्या आपने आप जवान हो, आपने किया क्या जवान होने का कार्य?
हाँ हाँ, करेक्ट। वो नहीं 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 नहीं, वो तो डिफॉल्ट नेचर है, प्राकृतिक है वो तो।
इसका मतलब, इसका मतलब देह के साथ में जो त्याग है वो भगवान करते हैं, हम लोग थोड़ी करते हैं.
हाँ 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 हाँ,
लेकिन हमको समझना चाहिए, हम नहीं समझते हैं ना, फिर भी इतना जवान हुआ, फिर भी देह के देह में आसक्ति हो गई, बूढ़ा हो गया फिर भी देह में आसक्ति है, भगवान मरने का क्षण आया फिर भी देह में आसक्ति है.
हम्म. <laughs> दागी लगाते हैं।
अरे तुम्हारी आसक्ति से क्या फायदा है, वो थोड़ी टिकने वाला है.
हाँ। <laughs> सही है.
ये समझना, ये समझना चाहिए.
<laughs> नहीं नहीं, सही है, सही है.
हाँ, आनंद है बस, आशीर्वाद स्वामी की कृपा.
अच्छा, बहुत अच्छा लगा काका. अच्छा, धन्यवाद काका.
नमस्कार काका.
नमस्कार, बोला बोला. हा बोला.
हे आता जे तुम्ही जे विवेचन केलं तेच स्वामींच्या ईक्षण परीक्षण से मूल्यांकन यामध्ये ते या विषयामध्ये तेच विवेचन आहे सगळं.
हो, बस तोच आहे विषय. अगदी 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 बरोबर सांगितलं, अगदी बरोबर. महाराजांनी जे जिथे ईक्षण परीक्षण मूल्यांकन जे सांगितले ना, त्याच्यामध्ये फक्त त्या दृष्टा राहूनच हे करणं शक्य आहे. तो दृष्ट, तो जोपर्यंत स्वतः दृष्टा होत नाही ना तोपर्यंत ईक्षण काय करणार ना तो. तर हा, म्हणजे दृश्यामध्ये,
ईक्षण होणंच शक्य नाही. त्यामुळे साक्षी भावात येणं तुम्हाला गरजेचं आहे.
तुम्ही बोलू.
म्हणून दृश्यामध्ये दृष्टी टाकून दृश्याचा आस्वाद घेणारा कोण आहे तर तो दृष्टा आहे.
हम्म,
पण तो दृश्यापासून अलग झाल्याशिवाय, अनासक्त आणि निष्काम झाल्याशिवाय तो नाही पाहू शकणार. तेच सांगितलंय की ईक्षण परीक्षण निरीक्षणामध्ये तेच सांगितलं.
हम्म,
आणि मूल्यांकन ही सहज प्रक्रिया आहे, ती सुद्धा तुम्ही करत नाहीये, तर तो परमात्माच करतोय.
हा, हम्म, हम्म,
म्हणजे जी मीमांसा ज्याला आपण म्हणू ना, तर ही मूल्यांकन म्हणजे मीमांसा आहे, आणि मीमांसा जी आहे ही सहज प्रक्रिया आहे.
हम्म, हम्म,
आणि त्या मूल्यांकना ते त्या मूल्यांकनाच्या प्रक्रियेतूनच तो विवेक जागृत होतो,
हम्म, हम्म.
आणि त्या विवेकातूनच तो हा आणि त्या विवेकातूनच तो अनासक्त होतो.
मूल्यांकनामधून विवेक जागृत होतो. हम्म.
त्यालाच वैराग्य असं म्हटलंय. विवेक आणि वैराग्य हे दोन गोष्टी आल्यानंतरच तेव्हा भक्ती सुरू होते. हो, भक्ती काय साधी गोष्ट आहे का?
या.
<laughs>
<laughs>
चला, छान, उत्तम. तुम्हाला म्हणजे विषयाची हा हा
आता मला वाटायचं की अ, यातनं बाजूला व्हायचं म्हणजे आपण सगळ्या अलिप्त व्हायचं म्हणजे सगळ्यांचे विचारच सोडून देऊयात की आपण वाहणारच नाही.
नाही नाही, हे गैरसमज आहे तुमचं. तुम्ही काय विचार सोडू शकता? विचार तुम्हाला सोडत नाही आणि तुम्ही विचाराला सोडत नाही.
हम्म.
समजलं का? तुम्ही सोडणं सोडण्याचं सोडायचं नाही, धरायचं नाही, लक्षात घ्या. आपल्याला म्हणजे कृती आलीच ना ती.
कळलं आता पण.
आम्हाला जर आकृती पाहिजे असेल तर कृती सुटली पाहिजे ना, आणि आकृती भगवंताचीच पाहिजे काय. त्यामुळे आपल्याला सोडणं आणि धरणं हे दोन्ही नको आहे. आम्हाला एका ठिकाणी आमच्या स्थानावर आम्हाला बसायचं आहे बस, तिथे दुसरं काही नाही. आम्ही मंदिरात गेलो ना की ध्यान लावून बसलो तर आम्हाला आनंद मिळतो की नाही? मग त्यावेळेस आपण मूर्तीला धरून ठेवलंय का, का मूर्तीला सोडलंय? धरणंही नाही, सोडणंही नाही, तर पाहणं आहे. म्हणजे दृष्ट्याची भूमिका घ्या, दृष्ट्यामध्येच तो इक्षाताही ईश्वर आहे असं महाराजांनी सांगितलंय. काय? इक्षाताही ईश्वर आहे.
स्वामी
बोला संजय. हा, Shri Swami Samarth बोला.
Swami Samarth काका, Swami Samarth, Swami Samarth काका.
हा, कसे आहात, कसे आहात?
एक मजेत आहे काका. आहे एक विचारायचं होतं, विचारू?
ठीक आहे. हा, विचारा ना, विचारा.
अ, अ, Shri Swami Samarth हा अ, मंत्र अ, परा, पश्यंती, मध्यमा आणि वैखरी मध्ये कसा होईल काका?
वैखरीमध्ये तर आता ऐकायला आला की ती वैखरीतच म्हणतो ना तो.
वैखरी झाला. हो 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 हा.
म्हणजे तो जेव्हा ज्याच्या ध्वनी रूपात आला तर त्यावेळेस तो ध्वनीच्या रूपात आला की तो वैखरीच, वैखरीशिवाय ध्वनी निर्माण होत नाही, बरोबर.
हा, की वैखरी. हो. हम्म.
त्याच्यानंतर मध्यमा जो आहे तो मध्यमामध्ये म्हणजे मनामध्ये तुम्ही मंत्र चालू आहे तुमच्या, एक मा- मानसिक पातळीवर आहे, म्हणजे तो त्रिगुणात्मक स्थितीमध्ये गेला, त्रिगुणात्मक स्थितीमध्ये गेला.
हम्म. म्हणजे मानसिक का? मानसिक. बरं. बर.
त्याच्यानंतर पश्यंती जो आहे ना तो आपल्या गळ्याच्या खाली गेला आता, म्हणजे त्या ठिकाणी निद्रेत सुद्धा तो पश्यंतीमध्ये चालू आहे.
हा.
काय तुमच्या जाणीवेमध्ये पहिल्यांदा
मग आपल्याला कसं आपल्याला कसं कळेल का ते पश्यंतीमध्ये आहे म्हणून तर?
उठल्याबरोबर ऐकायला येईल. तेव्हा रात्रभर जर ती कंटिन्युटी आहे, त्याची खूणगाठ काय, उठल्यानंतर आपल्या नकळतपणे मुखातून बाहेर निघाला आपण न ठरवता, तर तो पश्यंत म्हणजे तो पश्यंतीमध्ये आला तो, नाही का.
हम्म. हा हा हा.
म्हणजे जसं तीन देह आहेत की नाही, स्थूल देह, सूक्ष्म देह आणि कारण देह.
बर बर. हम्म. हम्म.
स्थूल देह म्हणजे वैखरी, सूक्ष्म देह म्हणजे मध्यमा आणि कारण देह म्हणजे पश्यंती.
हम्म हम्म हम्म.
काय अशा या तीन देहामध्ये ज्यावेळेस नाम जातं तेव्हा त्याचा अनुभव आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीने मिळतो आणि त्याचा निकष आपल्याला आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तुम्ही चार वाणीत नामसिद्धी हे पुस्तक जर वाचलं तर त्यात दिलेलं आहे पूर्ण, आहे की नाही.
हो हो बरोबर.
आणि चतुर्थ जी अवस्था आहे ती चतुर्थ अवस्थाच ही आत्ता आपण जे वर्णन केलं सगळं की जो नियंता आहे, नियंत्रण करणार आहे, त्या स्थितीमध्ये गेल्यानंतर जे नाम होतं काय, तर त्यामुळे नाम नामी आणि नाम घेणारा हे सगळे एक एक होऊन जातात, त्यामध्ये भेद संपून जातात.
हम्म. हम्म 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 हम्म. एक रूप. हा हा. हम्म.
समजलं ना? म्हणजे जसं हा जसं ज्ञान, ज्ञानी आणि नेता, ज्ञाता हे तीन एकत्र आल्यावर जसं ज्ञानस्वरूप होत होतो, तसं हे ना, नाम घेणारा, नाम ना, नामाची प्रत्यक्ष जे स्वरूप आहे त्याचं, नामी ज्याला आपण म्हणू, आणि स्वतः जो नाम घेणारा त्या भगवंताशी एकरूप होणारा, असे एक झाले की ती परावाणी झाली पूर्ण.
हो हो. हम्म. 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 हम्म.
कळालं? असं चतुर्थ स्थितीमध्ये जे गणपतीची चतुर्थी आपण करतो की नाही, तर ती चतुर्थ स्थिती आहे.
बरं बरं बरं. हम्म. हम्म. हम्म.
हा, म्हणजे तिथे खऱ्या अर्थाने गणपतीची उपासना ही परावाणीतच होऊ शकते. म्हणून चत्वारी वाक वाक चत्वारी असं जे म्हटलेलं आहे की चा वाणी जी चार चार वाणी आहेत हे जे सांगितलं ते ह्या चार वाणीमध्ये जेव्हा चतुर्थ वाणीत तुम्ही जाता तेव्हा त्या ब्रह्मांडातल्या ब्रह्मतत्वाशी एकरूप होता, आणि जेव्हा ब्रह्मतत्वाशी एकरूप झाली तर ती चतुर्थ वाणी आहे.
म्हणजे म्हणजे कसं काका? हा. हो हो. हम्म.
म्हणजे तुम्ही नाम घेतच नाही तर नाम तुम्हाला घेतं.
हा.
समजलं ना? म्हणजे ना- नामाशी एकरूपता होणे, नाम सहजतेने अंतर्बाह्य आपल्याला दिसणे, ऐकता येणे, त्याचं श्रोत म्हणजे वाणीतून येणे, त्याच्या का श्रोत्यातून येणे, डोळ्यातून दिसणे, तर अशा प्रकारचे सगळ्या ठिकाणी ते नाम जेव्हा दिसायला लागतं तेव्हा ती परावाणी आहे, कारण ती फक्त जीवात्म्याच्या पुरती मर्यादित राहत नाही, तर ती पूर्ण परब्रह्म
हो. हम्म. हो हो.
हे
बरोबर.
परमात्म्यापर्यंत तुमचा संबंध येतो ते.
वीस नंबरमध्ये नाम साधना योग प्रबोधन जे दिलेलं आहे त्याच्यामध्ये आहे सगळं.
हॅलो, हा ठीक आहे, चला, खूप छान.
बरोबर बरोबर काका, बरोबर. हं, समज. हो काका, आशीर्वाद द्या, आशीर्वाद द्या काका.
आशीर्वाद, खूप आशीर्वाद.
Swami Samarth, Swami.
स्वामी कृपा.